नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सावरगाव या ठिकाणी आज आम्ही बैलगाडा शर्यतीसाठी आमची बैले घेऊन जात आहे. तर गरुडा आणि सोन्याला या ठिकाणावर आम्ही घेऊन जात आहे. तर आता आम्ही या ठिकाणी बैल सोडण्यास सुरुवात करत आहे. चला, आम्ही आता सावरगाव ठिकाणी bailgadasharyatiसाठी निघत आहे. तर हा आमचा कांड्यावर पळणारा गरुडा. तर गरुडाला आम्ही आता घरी औक्षण करण्यासाठी घेऊन जात आहे. औक्षण केल्यानंतर गाडीमध्ये भरणार आणि त्यानंतर घाटावरती उतरवणार. मागून काढणार. ये लवकर सोन्या. घरी आण. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही गरुडाचे औक्षण करत आहोत.
ते लाव ना, खाली येते टाकायला. ते बांधायचं
बाळूमामाचं.
पुढे सोडून दे ना, सोडून पुढे.
म्हणलं ना सोन्याने आता.
हा वत आहे त्या शिंगाव.
पुढे सोन.
गेला का बाई?
इकडे ना वाळायचं ताट केलेलं आहे त्याला. त्याला चपाती आणजा आतमध्ये पिढ्यावर चपाती चपाती आणजा त्याला.
काल नांगराला हाकले ना, आज गाड्या चालवलं काय?
हा, द्या चपाती द्या.
हो. हो हो, चपाती चपाती दे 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 खायला दे का?
थांब. अरे पैसे हा, पडली. रोज घेतली खाऊन. पळा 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 पळा.
हे टाकलं का अजून नाही?
हा?
हे टाकलं
काय आता टाकलं?
काय ते का पैसे काय जास्त सर रे.
काय गाई आज.
<laughs>
चपाती खाल्ली का?
हो.
हा, जाऊ दे, या आता, या आता.
अरे
अरे, बाहेर बाहेर.
सारा तिकडे फिरवले.
नाही गावकडं
कोणता?
उघडी.
हा, राहील ना. दोन एक दे करा. इकडून लाव दम दम हे सगळं देत
तिकून ते बारकं लावलाच नाही.
हा?
हे बरोबर नाही.
आहे का दोन जरा?
हे बारकं लावा त्याला तिकून, त्याला काय होतं आलबुन जाईन.
त्या पुन्हा वर जावं लागेल. कसं?
अहो, हे चला डायरेक्ट इकडे माग बांधून डायरेक्ट.
हा, पण तिच्या हातात कसं देणार?
लात नाही मारली.
नाही मारजा.
तर
तुला तसं चढावं लागेल, तुला चढणार.
हा, चल. जरा डॉल बाबा, जरा बाबा टाका.
ये पुढं वर, पुढं वर. ए, कडेला बांध रे.
बैल भरली का? बैल कुठे? बैल
गेली का?
सर. हा हा, पप्पा घेतात चालतो ना. आता हे तुम्ही पाहू शकता, बैलगाडीमध्ये भरलेली आहेत. आता आपण भेटूया घाटावरती.